येते का लेकाची आठवण?
हा.
लेकाची आठवण येते?
येते.
येते का? काय करू शकत नाही ना, पण काय नाही करू शकत.
तरी सुनाच्या पुढं काही चालत नाही. म्हणून काय नाही, कोणाला बोलत नाही, सांगत बी नाही असं होतं.
तो चांगला आहे का?
हा, ते चांगलं आहे.
तेच म्हटलं, दादांनी त्याच्या नावा 15 गुंठे केले सेपरेट, का केले असल? हां?
हा.
का केले असल?
त्यांनी मला सांभाळावं म्हणून.
येतो का तुझ्याकडं कोणी येतं का? हां?
नाही.
येते का? आणल्यापासून कोण आलंय का तुझ्याकडं? 4 वर्ष झालं इथे ये, कोण आलं का तुझ्याकडं? नाही आलं.
नाही.
कोणीच नाही आलं. ते दोघं नाही आले आणि हा पण नाही आला.
हा.
हं? काय नाव आहे तुझ्या मुलाचं?
धमाना.
दमन. फोन येतात का कुणाचे फोन? हां, इतका दिवस फोन चालू ठेवले होते ना मी?
हा.
पहिला फोन किती दिवस चालू होता, किती वर्ष? हां, होता का नाही?
मी फोन केला तर दीपाची फोन यायचं.
हां.
मी नाही केला तर नाही आला.
तू केला तरच फोन बोलायचे फोनवर.
हा.
इकडून जर तू फोन केला तरच फोनवर बोलायचे.
हा.
कुणाचा फोन येत नव्हता स्वतःहून?
नाही.
हां.
हा.
तेच ना. तुला इथं काय टेन्शन आहे का?
नाही.
बोल, तुला काय बोलायचं?
नाही ना.
हं?
नाही, मी कुठं काय म्हणते, तू करायचं वाकडं तिकडं बोलले रागाच्या भरात मला रडायला येतं. पोरांना सांगते. एक मला बोलते, मला चल हालून आपले असं.
वडवला जायचं का?
हा.
हा, काय म्हणते?
वडवला जायचं का, जा वडवला.
हां.
मग पोरांना सांगते सागरला.
हां.
म्हणलं चल मला आश्रमामध्ये टाक.
<laughs> हा, तू काय म्हणती, आश्रममध्ये टाक पण वडवला
जायचं नाही.
वडवला जायचं नाही.
हा.
हा? मी जर तुला म्हटले की तू जायचं काय तुला वडवला, तू जर टेन्शनमध्ये बसली, मी जर विचारलं तुला की तुला आई जायचंय का वडवला, तर तू काय म्हणती? मला वडवला नको. काय?
वडवला नको मला.
हा, मग कुठं टाक, कुठं टाक?
मग येतच. कोणी.
नाही, तेच तुला वडवला जर सोडायला लागले तर तू काय का म्हणते असं?
हा.
का म्हणती आश्रममध्ये टाक पण मला वडवला नको, का म्हणती तू?
तू असं या रागात बोलत ना तेव्हा.
नाही नाही, पण का तुला वडवलं जायचं नाही?
ते भांडते ना, सांभाळते का नीट आणि
कोण?
ते माया.
हां.
लगेच म्हणणे की चलता तुला दवाखान्यात टाक, गाडीच केली तिने.
हां.
आणि म्हणजे ससनला टाकले.
हां.
म्हणलं मला नाही ससनला जायचं.
म्हणजे तुला जर वडवलं सोडलं तर ती कुठं टाकील?
ससनला.
हां, ससूनला टाकेल.
हा.
हां? त्याच्यासाठी तुला वडवला नाही जायचं. कुठं नाही जायचं?
वडवला.
हां, मी तुला वडवला जा म्हटलं की तू म्हणते नाही जायचं. मग तू टेन्शन घ्यायला लागली, ते कुठलं आठवण काढायला लागली तर मी बोलते ना.
हा.
काय बोलती? चल तुला वडवला सोडते. मी तुझा राग राग करते.
आज कसं काय तुला आठवण आली?
काय?
हे.